नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, एम एस सी बँकेचं परत एक नवीन नोटिफिकेशन हे आलेलं आहे आणि ही जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. एकशे सदुसष्ट इतक्या जागा आहेत. ही एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे ज्या विद्यार्थ्यांना बँकेमध्ये आपलं करिअर करायचं आहे, जे बँकेमध्ये नोकरी करू इच्छितात. या सगळ्या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ही P D F Borde's career अकॅडमीच्या Telegram चॅनलवर पण मित्रांनो आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती पण मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा आणि तिथून त्या टेलिग्रामवरनं हे जे पी डी एफ आहे हे तुम्हाला मित्रांनो बघायला मिळेल. ठीक आहे. सो बोर्डेज करिअर अकॅडमीची नवीन बॅच, ऑफलाईन बॅच आहे सगळ्या बँकांच्या परीक्षेसाठी, ही चौदा जुलैपासून सुरू झालेली आहे. ही सगळी टीम मित्रांनो तुमच्यासोबत असणार आहे. ज्यांना कोणाला डेडिकेटेड कोचिंग करायचं आहे आणि आपलं स्वप्न साकार करायचं आहे त्यांनी जरूर बोर्डेज करिअर अकॅडमीला व्हिजिट करावं आणि आपली एक जागा बँकेतलं नोकरीचं स्वप्न पूर्ण करून घ्यावं. डिटेल नोटिफिकेशनबद्दलची संपूर्ण जे आहे इथे जी माहिती आहे, डिटेल नोटिफिकेशन आहे, ते आपण आधी बघून घेऊ मित्रांनो. बघा, Maharashtra State Cooperative Bank Limited म्हणजेच एम एस सी बँक हे नोटिफिकेशन दोन हजार पंचवीसचं. आता याच्यात कुठल्या कुठल्या पदासाठीची ही जाहिरात आहे किंवा हे नोटिफिकेशन कुठल्या पोस्टसाठी आउट झालेलं आहे ते आपण आधी बघून घेऊ. सॉरी मित्रांनो, बघा, trainee officer in junior officer grade ही एक पोस्ट आहे. त्याच्यानंतर असोसिएट्स, टायपिस्ट या पोस्ट आहेत. पिऊनची पण मित्रांनो पोस्ट आहे. ड्रायव्हर सबऑर्डिनेट ग्रेडमध्ये जे येतात ते, अशा या इतक्या वेगवेगळ्या पोस्टसाठीची ही जाहिरात आहे. तुम्ही जिथं कुठं ज्या पोस्टसाठी एलिजिबल आहात अप्लाय करून टाका आणि मित्रांनो ही संधी सोडू नका. ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झाली आहे सतरा सात दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे सतरा जुलैपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झाली आहे आणि सहा ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट आहे.
Six August last date आहे अप्लाय करण्याची. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन पेमेंट सुद्धा तुम्हाला याच तारखेपर्यंत भरायचं आहे आणि व्यवस्थित सगळं नोटिफिकेशन वाचूनच तुम्हाला हे अप्लाय मित्रांनो करायचं आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ते आपण कव्हर करू. ऑफिशियल वेबसाईट मित्रांनो, W W W dot M S C bank dot com या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्ही हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं. आता एका एका पोस्टबद्दलची माहिती घेऊ. सगळ्यात आधी ट्रेनी ज्युनियर ऑफिसरच्या तब्बल चौवेचाळीस इतक्या जागा आहेत. क्वालिफिकेशन काय आहे मित्रांनो, तर कुठलाही ग्रॅज्युएट ज्याला फिफ्टी पर्सेंट मार्क्स आहे आणि मित्रांनो त्याच्यामध्ये दहावीला ज्याचा मराठी एक सब्जेक्ट आहे सगळ्या सब्जेक्ट पैकी, तो याला अप्लाय करू शकतो या पोस्टसाठी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, बॅचलर आहे तुमच्याकडे, मतलब की candidates who have pursue bachelors, masters in law हे पण करू शकतात, or completed J I B, C I B, M S C I T certification or having work experience in Treasury, International Banking Division Department will be preferred. म्हणजे थोडक्यात जर का हे सगळं क्वालिफिकेशन असेल तर त्याला प्रिफरन्स दिलं जाणार आहे. याचा अर्थ असा होतो की म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की जर हे क्वालिफिकेशन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकत नाही, असं अजिबात नाही. तुम्ही ग्रॅज्युएट आहात, फिफ्टी पर्सेंट मार्क्स आहेत, मराठी सब्जेक्ट आहे दहावीला, तुम्ही याला अप्लाय करू शकता. आता याच्यामध्ये मित्रांनो एक्सपिरियन्स आहे का, तर हो, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे मित्रांनो अर्बन आणि D C C bank as an ऑफिसरचा. मग हा जर तुम्हाला तिथे आहे तर मित्रांनो तुम्ही बिंदास याला अप्लाय करायचा आहे. आता याच्यामध्ये to increase or decrease number of vacancies, okay. आता याच्यात वॅकन्सीज ज्या आहेत याच्याबद्दलची थोडीशी माहिती दिलेली आहे की या वॅकन्सी कमी जास्त होऊ शकतात, याचा पूर्ण अधिकार बँकेने आपल्याकडे राखून ठेवलेला आहे. आता महत्वाचा विषय आता याच्यात अजून एक आहे की the first level of officer cadre where clerk level exist or the second level of the, okay, ठीक आहे, ठीक आहे. मग मिनिमम दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तर लागणारच आहे मित्रांनो अर्बन किंवा डी सी सी बँकेचा. तेवीस वर्ष मिनिमम एज आहे. एज किती पाहिजे तर तेवीस वर्षाचं एज आहे, twenty three minimum, maximum thirty two years. ठीक आहे. आणि trainee junior officer will be paid in stipend rupees thirty thousand per month.
During the training period selection झालंय तुमचं, तीस हजार रुपये तुम्हाला स्टायपंड मिळणार आहे आणि पूर्ण हे तुमचं ट्रेनिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर तुमचा जो सॅलरी असेल ती मित्रांनो पर मंथ बावन्न हजार शंभर रुपये इतकी असणार आहे. Fifty two thousand hundred rupees इतकी ही ती तुमचं जी सॅलरी आहे after successful completion of your training मग तुम्हाला हा जी आहे ही सॅलरी मित्रांनो मिळणार आहे. आता इकडे कन्फर्मेशन जे आहे ते तुम्हाला प्रोबेशन सहा महिन्याचं आहे मित्रांनो, म्हणजे सहा महिन्याच्या नंतर हे कन्फर्मेशन तुमचं होणार आहे. हा, हे एक महत्वाचा विषय याच्यामध्ये आहे. आता ट्रेनी असोसिएटच्या ज्या पन्नास जागा आहेत, ही दुसरी पोस्ट, याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे ते आपण बघून घेऊ आणि एक्सपिरियन्स आहे का ते पण पाहू. आता याच्यामध्ये ट्रेनी असोसिएटच्या पन्नास जागा आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघूयात. ग्रॅज्युएट पाहिजे, फिफ्टी पर्सेंट मार्क्स आणि मराठी एक सब्जेक्ट पाहिजे दहावीला. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा अतिशय महत्वाचा आहे की government commercial certificate exam of Marathi and English typing जर का असे तुम्हाला पाहिजेच मित्रांनो. Could should have candidate should have proficiency in computer applications. ठीक आहे, येस बरोबर आहे. मराठी आणि इंग्लिश टायपिंग मित्रांनो तुम्हाला असणं आवश्यक आहे. सर्टिफिकेटच्या बाबतीत मात्र काही इथे असं दिलेलं नाही आहे, म्हणजे सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे का, तर इथे तरी तसं दिसत नाही आहे. अपलोड नाही केलं तरी चालतं, पण तुम्हाला टायपिंग इंग्लिश मराठी आली पाहिजे. ठीक आहे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर एक्सपिरियन्स आहे का, तर या पोस्टसाठी अजिबात एक्सपिरियन्स लागत नाही, त्याला तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, कुठली पोस्ट आहे? ट्रेनिंग असोसिएटच्या पन्नास हजार. एकवीस वर्षाचं मिनिमम एज आहे, अठ्ठावीस वर्ष मॅक्झिमम आहे. याचा अर्थ असा होतो की एकवीस ते अठ्ठावीस वर्ष वयोगटातील सगळे कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतात. ठीक आहे मित्रांनो, पुढे बघूया. आता स्टायपंड किती आहे ट्रेनिंगच्या वेळेस, तर ट्वेंटी फाईव्ह थाउजंड रुपीज, पंचवीस हजार रुपये इतकं स्टायफंड असेल ट्रेनिंगच्या वेळेस. आणि ट्रेनिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर thirty four thousand four hundred rupees इतकं पर मंथ इतकी तुमची सॅलरी असेल. सहा महिन्याचं याचं पण प्रोबेशन पिरियड आहे, त्याच्यानंतर कन्फर्मेशन होईल. ते तिसरी जी पोस्ट आहे ती मित्रांनो आहे ट्रेनिंग टायपिस्टची. नऊ या पोस्ट म्हणजे या पोस्टच्या नऊ जागा आहेत, नऊ वॅकन्सीज मित्रांनो आहेत. ग्रॅज्युएट पाहिजे आणि मराठी सब्जेक्ट पाहिजेच आहे, कारण ही शेवटी एम एस सी बँकेची ही ॲड आहे, ही जाहिरात आहे आणि याच्यामध्ये ग्रॅज्युएट पाहिजे. पर्सेंटेजची अट इकडे नाही आहे नऊ जागांसाठीच. मराठी सब्जेक्ट पाहिजेत नेहमीप्रमाणे, पण इकडे जे आहे ना तर इकडे तुम्हाला सर्टिफिकेट मस्ट आहे.
कुठलं टायपिंगचं thirty word per minute in Marathi typing and forty word per minute in English typing. ठीक आहे, इथे आवश्यकच आहे. कम्प्युटर ॲप्लिकेशन्स म्हणजे थोडक्यात कम्प्युटर हँडलिंग तुम्हाला जमलं पाहिजे, ही इथे मेन्शन मित्रांनो याच्यामध्ये केलेलं आहे. एक्सपिरियन्स आहे पाहिजे का तर बट नाही आहे. ठीक आहे, इकडे एक्सपिरियन्स नाही आहे, एक्सपिरियन्सची अटच इकडे नाही आहे. ठीक आहे, एज लिमिट मिनिमम एकवीस वर्ष एज आहे, मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष आहे, पंचवीस हजार रुपये स्टायफंड असेल. आणि मित्रांनो तुमचं ट्रेनिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर ज्याचं प्रोव्हिजन सहा महिने आहे thirty four thousand four hundred म्हणजे चौतीस हजार चारशे इतकी सॅलरी असेल. आणि मित्रांनो आता पुन्हा तेच आहे, कन्फर्मेशनच्या बाबतीत तर मी सांगितलेलंच आहे. चौथी जी पोस्ट आहे ती आहे ड्रायव्हरची, सहा जागा मित्रांनो आहे. तुम्ही दहावी पास पाहिजे आणि मराठी सब्जेक्ट पाहिजे, त्याच्यात अठरा वर्ष मिनिमम एज आहे, तीस वर्ष मॅक्झिमम आहे, बावीस हजार रुपये स्टायफंड आहे. कंप्लीट ट्रेनिंग झाल्याच्या नंतर सत्तावीस हजार सातशे twenty seven thousand seven hundred इतकी तुमची सॅलरी असेल पर मंथ. आणि ट्रेनिंग पिरियड जो आहे तो सहा महिन्याचा मित्रांनो आहे. The training period of the training driver shall be twelve month followed by the probation period of six month. Okay, ठीक आहे. आणि इकडे probation, yes, the candidate who have completed graduation on the day of date of application for the post of trainee driver or who will be acquired graduation degree after appointment as a driver in the bank will only be eligible for promotion after completion of ten years of confirmation. Okay, ठीक आहे. जर तुमचं हे चालू असतानाच म्हणजे तुम्ही ड्रायव्हर म्हणून जॉईन झालात आणि त्याच्यानंतर तुम्ही डिग्री कंप्लीट केली आहे तर तुम्हाला संधी आहे, चान्स आहे, तुमचं प्रमोशन होऊ शकतं, पण ते कधी दहा वर्ष सर्व्हिस कंप्लीट झाल्याच्या नंतर. ठीक आहे, पुढे जाऊया. पाचवी जी पोस्ट आहे ती पिऊनची आहे, अठ्ठावन्न इतक्या जागा मित्रांनो आहे. दहावी पास पाहिजे, मराठी सब्जेक्ट पाहिजे, मिनिमम एज अठरा वर्ष आहे, मॅक्झिमम तीस वर्ष आहे. सॅलरी किती असेल तर ट्रेनिंग झाल्याच्या नंतर चोवीस हजार पाचशे पर मंथ आहे आणि त्याच्या आधी स्टायपंड वीस हजार रुपये इतकं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. याच्यामध्ये सगळं पुन्हा तेच आहे की तुम्ही कंप्लीट केलंय डिग्री दहा वर्षाच्या नंतर प्रमोशनला तुम्ही एलिजिबल आहात. ठीक आहे, ॲप्लिकेशन प्रोसिजर कशी आहे त्याच्याबद्दलची माहिती इकडे दिलेली आहे, ते तुम्ही नीट वाचून घ्या. बाकी पुढे महत्वाचं आपण बघून घेऊ. पेमेंट किती आहे. आता तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं तर मग पेमेंट किती आहे मित्रांनो, याचं फीस किती आहे थोडक्यात. ऍप्लिकेशनची trainee junior officer one thousand seven hundred and seventy, सतराशे सत्तर रुपये इन्क्लुडिंग जीएसटी ही ऍप्लिकेशनची फीस आहे. सगळ्या कॅटेगरीसाठी आहे ही, कुठल्याही कॅटेगरीला याच्यामध्ये एक्झाम्शन नाही आहे. ट्रेनी असोसिएट जी दोन नंबरची पोस्ट होती, ज्याला कुठला एक्सपिरियन्स लागत नाही आहे, कुठलाही ग्रॅज्युएट अप्लाय करू शकतो, त्याला अकराशे ऐंशी रुपये, एक हजार एकशे ऐंशी रुपये, one thousand one hundred and eighty rupees application fees आहे. ट्रेनी टायपिस्टसाठी एक हजार एकशे ऐंशी, ट्रेनी ड्रायव्हरसाठी एक हजार एकशे ऐंशी, ट्रेनी पिऊनसाठी one thousand one hundred and eighty म्हणजे एक हजार एकशे ऐंशी इतकी फीस आहे. ऑनलाईनच करावी लागणार आहे मित्रांनो ही फीस आणि ती रिफंडेबल नाही आहे. ठीक आहे. काही तुम्हाला डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला ते सगळं कळेल. फीस जी आहे ती सहा तारीख लास्ट डेट आहे फीस भरण्याची, पण ऍप्लिकेशनची पण आहे सहा ऑगस्ट, हा लक्षात ठेवा. डॉक्युमेंट अपलोड करताना फोटोग्राफ वगैरे सगळं कसं अपलोड करायचं आहे याच्याबद्दलची सगळी माहिती इकडे मित्रांनो दिलेली आहे, ती वाचून घ्या आणि मग अप्लाय करा. तर महत्वाचं अजून काही आहे का तेही आपण एकदा बघून घेऊ, काही सुटायला नको. सिलेक्शन प्रोसिजर कसं आहे, एक्झामचा पॅटर्न काय असेल तो पाहून घेऊ मित्रांनो. सॉरी, एक्झाम पॅटर्न बघूया. इकडे ऑनलाईन एक्झाम होणार आहे मित्रांनो. I B P S he exam conduct करणार आहे, म्हणजे थोडक्यात I B P S he exam घेणार आहे. आणि याच्यात I B P S घेणार आहे म्हणल्यानंतर सगळे कॅन्डिडेट जे बँकेच्या एक्झामची तयारी करतात त्यांना माहित आहे की काय काय सेक्शन किंवा सब्जेक्ट असतात. तर प्रोफेशनल नॉलेज आहे, फॉर्टी क्वेश्चन आहेत आणि एटी मार्क्स आहेत मित्रांनो. इंग्लिश आहे forty question forty marks, banking and general awareness forty question forty marks, quantitative and numerical ability forty question forty marks, number of question one sixty, दोनशे मार्क आहे, दोन तास. ठीक आहे. और सीबीटी एक्झाम आहे, ऑनलाईन एक्झाम आहे आणि इकडे हिंदी इंग्लिश असे ऑप्शन नाही आहेत, तुम्हाला इंग्लिशमध्येच एक्झाम द्यावी लागणार आहे, इंग्लिश लँग्वेजमध्ये. फिफ्टी पर्सेंट मिनिमम स्कोअर पाहिजे तुमचा. कट ऑफ मार्क्स जे आहे ते मिनिमम स्कोअर जो फिफ्टी पर्सेंट पाहिजे टोटल मार्क्सच्या. आणि इंटरव्ह्यूसाठी शॉर्टलिस्ट तुम्ही मॅरिटमध्ये जर तुम्ही आहात किंवा शॉर्टलिस्ट झालेले तेव्हा असाल जेव्हा तुम्ही ते मिनिमम तो कट ऑफ क्लिअर तुमचा झालेला असेल. ठीक आहे. इंटरव्ह्यू मित्रांनो इकडे आहे, हे एक महत्वाचा विषय इकडे आहेच आहे. ठीक आहे, ठीक, पुढे जाऊयात. आता ट्रेनी असोसिएट, आता हे जे आहे ना हे फर्स्ट जी पोस्ट होती त्यासाठी. आता ट्रेनी असोसिएट जे आहे त्याला इकडे म्हणजे प्रोफेशनल नॉलेज हा सब्जेक्ट नाही आहे, सेकंड नंबरची पोस्ट आहे. इकडे बघूया आता याच्यामध्ये रेझनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड आहे, तब्बल चाळीस क्वेश्चन आहेत आणि याला पण ऐंशी मार्क मित्रांनो आहे. English forty question forty marks, banking general awareness forty question forty marks, quantitative म्हणजेच मॅथ्सला फॉर्टी क्वेश्चन फॉर्टी मार्क, दोनशे मार्काचा पेपर आहे, दोन तास आहे मित्रांनो. याला पण पन्नास टक्के मार्क लागणार आहेत इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट शॉर्टलिस्ट होण्यासाठी. ठीक आहे. आता टायपिस्ट जे आहे, ट्रेनिंग टायपिस्ट सेम सेम आहे मित्रांनो. ट्रेनिंग टायपिस्टसाठी तोच एक्झामचा पॅटर्न आहे जो असोसिएटसाठी होता, ट्रेनिंग असोसिएटसाठी होता. ठीक आहे. आता पुढे ड्रायव्हरसाठी काय आहे का आपण तेही पाहून घेऊ. इकडे काय आहे, हा post of peon and trainee driver, इकडे थोडं चेंज झालंय ते आपण बघून घेऊ. याच्यामध्ये मित्रांनो रेझनिंग आहे एक सब्जेक्ट, पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्क पंचवीस मिनिट आहे. सेपरेट टाइम अलॉट केलेला आहे. General English thirty question thirty marks twenty five minute, general awareness twenty question twenty marks fifteen minute, maths thirty five question thirty five marks twenty five minute. तब्बल सगळे मिनिट आहेत नव्वद, एकशे वीस प्रश्न आहेत, तेवढेच मार्क आहेत. आणि ही एक्झाम मात्र इंग्लिश मराठी या दोन्हीपैकी कुठल्याही एक लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता, एवढी एक इंग्लिश सब्जेक्ट सोडून. ठीक आहे. फिफ्टी पर्सेंट मार्क्स पाहिजेत. एक्झामिनेशन सेंटर्स मुंबई, पुणे, नागपूर कुठले कुठले आहेत बघा. एक्झामिनेशन सेंटर जे आहेत मुंबईला आहे, पुण्याला आहे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, कोल्हापूर इतके मित्रांनो एक्झामिनेशन सेंटर्स आहेत. तुम्हाला हे अप्लाय करताना चूज करावं लागेल, नंतर चेंज होणार नाही. ठीक आहे, ओके, ठीक, पुढे जाऊया. काही आहे का आता? जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत. इंटरव्ह्यू कुठे होणार आहे तर स्किल टेस्ट आणि इंटरव्ह्यू जी आहे ती मित्रांनो मुंबईला होणार आहे. मुंबई हा इंटरव्ह्यू आणि स्किल टेस्ट मुंबई. पुढे महत्वाचं आपल्याला करणं काही स्किप नको व्हायला, सुटायला नको. हा, मला वाटत नाही याच्या व्यतिरिक्त काही असेल, आता नाही आहे. सो सगळी माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केलाय नव्हे, किंबहुना ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. आता याची एक्झाम कधी होईल याची एक्झामची डेट मित्रांनो इकडे दिलेली नाहीये, पण तुम्हाला M S C बँकेतलं तुमचं स्वप्न नोकरीचं जर पूर्ण करायचं असेल बँकेतल्या नोकरीचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तुम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतायत, वर्षापासून प्रयत्न करतायत, काही मार्कांमुळे तुमचं सिलेक्शन थांबत नाही आहे. तर ही एक चांगली संधी आहे, अपॉर्च्युनिटी आहे, गोल्डन अपॉर्च्युनिटी गमवू नका. आणि Borde's Career Academy चे contact number, helpline number description बॉक्समध्ये आहे. फोन उचला, मोबाईल घ्या, कॉल करा. आणि चौदा जुलैपासून बॅच ही ऑलरेडी सुरू झालेली आहे, जॉईन करा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.